चंद्रपूरच्या जंगलात अशी एक जागा आहे जिथे अमावस्येच्या रात्री कोणीही जात नाही. पण एकदा जो इथे गेला त्याला चेटकिणीचा शाप लागतो. म्हणतात की ती चेटकीण सात जन्माचा बदला घेते. आजही त्या जंगलात रात्रीच्या वेळी भटकणाऱ्या लोकांना एक म्हातारी भेटते आणि मग त्यांचा कधीच पत्ता लागत नाही. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या मराठी भयकथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची कथा तुम्हाला थरकाप उडवणारी आहे. ही कथा आहे सुधाकर पाटलांची. त्यांनी एका अमावस्येच्या रात्री चंद्रपूरच्या जंगलातून जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या आयुष्याने कलाटणी घेतली. अमावस्येची काळोखी रात्र होती. थंडीचा कडाका आणि दाट धुक्यांमुळे हात समोर दिसत नव्हता. सुधाकर पाटील आपल्या ट्रॅक्टरवरून शेतातलं काम आटपून घरी परतत होता. वेळ वाचवण्यासाठी त्यांनी चंद्रपूरच्या जुन्या जंगलातून जाणारा शॉर्टकट घ्यायचं ठरवलं. वाटेत त्यांना गंगूबाई भेटली. गावातली सगळी मंडळी तिला आदराने माई म्हणायची. तिने सुधाकरला थांबवलं. बाळा सुधाकर, या रस्त्याने जाऊ नकोस. आज अमावस्या आहे. या जंगलात एक चेटकीण राहते. पन्नास वर्षापूर्वी तिने संपूर्ण कुटुंबाचा बळी घेतला होता. आजही ती भटकत असते इथे. सुधाकरने गंगूबाईंच्या बोलण्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. अहो माई, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. मी शिकलेला माणूस आहे आणि मला उशीर होतोय. शांता माझी वाट बघत असेल. गंगूबाई काहीतरी बोलणार इतक्यात एक कावळा जोरात ओरडला आणि तिचं लक्ष विचलित झालं. जेव्हा तिने परत सुधाकरकडे पाहिलं तेव्हा तो निघून गेला होता. जंगलात शिरल्यावर सुधाकरला जाणवलं की धुकं आणखीनच दाट होत चाललंय. त्याच्या ट्रॅक्टरने हेडलाईट्स त्या धुक्यात फारसे उपयोगी पडत नव्हते. अचानक त्याला समोरून एक आकृती येताना दिसली. ती एक वृद्ध स्त्री होती. पांढऱ्या साडीत, केस मोकळे सोडलेले. त्या म्हातारीने हात उंचवून सुधाकरच्या ट्रॅक्टरला थांबवलं. बाळा, मला थोडं पुढं सोडशील का? माझ्या नातवाची तब्येत बिघडली आहे. तिचा आवाज थरथरत होता. सुधाकरने विचार केला की इतक्या रात्री एका वृद्ध स्त्रीला एकटं सोडणं योग्य होणार नाही. त्याने होकार दिला आणि त्या म्हातारीला ट्रॅक्टरवर बसवलं. वाटेत ती म्हातारी सारखी पुटपुटत होती. सुधाकरला तिचं बोलणं स्पष्ट ऐकू येत नव्हतं, पण त्याला वाटलं की ती काही मंत्र म्हणत असावी. अचानक त्याच्या ट्रॅक्टरचा इंजिन बंद पडला. त्याने कितीही प्रयत्न केला तरी ट्रॅक्टर सुरू होईना. काही काळजी करू नकोस बाळा, माझं घर जवळच आहे. चल तिथे जाऊन मदत मागू.
म्हातारी म्हणाली. सुधाकर आणि ती म्हातारी जंगलातल्या एका पायवाटेने चालू लागले. थोड्या वेळाने त्यांना एक जुनं वाडा दिसला. त्या वाड्यात भिंती काळ्या दगडांनी बांधलेल्या होत्या. सगळीकडे घारी आणि वटवाघळं फिरफिरत होती. ये बाळा, आत ये, म्हातारी म्हणाली. तिने दार उघडलं आणि सुधाकरला आत बोलावलं. आतमध्ये अनेक लहान मोठ्या बाहुल्या भिंतीवर टांगलेल्या होत्या. प्रत्येक बाहुलीत एक वेगळंच प्रतिबिंब दिसत होतं. सुधाकरला जाणवलं की त्या बाहुल्यांमधून त्याच्याकडे कोणीतरी टक लावून बघतंय. म्हातारीने त्याला एका खोलीत नेलं, जिथे एक मोठा तांब्या ठेवलेला होता. थकला असशील, पाणी पी, तिने सांगितलं. सुधाकरने तो तांब्या उचलला तेव्हा त्याला त्यात काहीतरी हलताना दिसलं. त्याने नीट पाहिलं तर त्यात एक काळा साप होता. त्याने घाबरून तो तांब्या खाली टाकला. अरे बाळा, घाबरलास, पण आता उशीर झाला आहे, म्हातारी हसत म्हणाली. तिचं हसणं विचित्र होतं, जणू अनेक आवाजांचं मिश्रण. तिच्या डोळ्यात लाल रंगाची चमक आली आणि तिचे केस हवेत तरंगू लागले. सुधाकरने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण दार आपोआप बंद झालं. तू माझ्या जाळ्यात अडकलायस सुधाकर. तुझ्यासारखे किती जण आले इथे. प्रत्येकाचा जीव या बाहुल्यांमध्ये कैद आहे. आज तुझी पाळी आहे, चेटकीण किंचाळली. सुधाकरने मनात श्रीहरीचं नाव घेतलं आणि त्याला आठवलं की त्याच्या गळ्यात आनंद देशमुख गुरुजींनी दिलेली माळ आहे. त्याने ती माळ काढली आणि चेटकिणीवर फेकली. चेटकीण जोरात किंचाळली. तिच्या बाहुल्यांमधून विचित्र आवाज येऊ लागले. चेटकिणीने किंचाळत बाहुलीकडे पाहिलं. एका बाहुल्यात एक आकृती बाहेर आली, मग दुसऱ्यातून एक, अशा अनेक आकृत्या बाहेर येऊ लागल्या. प्रत्येक बाहुल्या एक भयानक चेहरा डोकावू लागला. हे सर्व त्या चेटकिणीने पकडलेल्या लोकांचे आत्मे होते. तू माझ्या बाहुल्यांना स्पर्श केलास, आता तुझ्या कुटुंबाला शाप लागेल, चेटकीण ओरडली. सुधाकरच्या डोळ्यासमोर त्याची पत्नी शांता आणि त्याचा लहान मुलगा तेजस यांचे चेहरे तरळले. त्याला आठवलं की गंगूबाई काय सांगत होती. पन्नास वर्षापूर्वी एका कुटुंबाचा बळी गेला होता. तूच ना? तू त्या कुटुंबाला मारलंस का? सुधाकरने विचारलं. चेटकिणीच्या डोळ्यात आग पेटली. त्यांनी माझ्या मुलीला जिवंत जाळलं. तिला चेटूक करते म्हणून मी माझ्या लेकीच्या चितेजवळ शपथ घेतली की मी या गावातल्या प्रत्येक कुटुंबाचा नाश करीन. अचानक वाड्याच्या बाहेरून आवाज आला, बाबा, बाबा. तेजसचा आवाज होता तो. तेजस? तो इथे कसा? सुधाकर घाबरला. चेटकीण हसली. तुझी बायको आणि पोरगा तुझी वाट बघत बसले. शेवटी ते तुला शोधत इथवर आले. आता ते माझ्या जाळ्यात अडकले आहेत. बाहेरून आणखी एक आवाज आला, मालक, आहो कुठे आहात तुम्ही? शांताचा आवाज होता. सुधाकरने दाराकडे धाव घेतली, पण चेटकिणीने तिच्या केसाने त्याचे पाय बांधले. तिचे केस साखळीसारखे त्याच्या पायाभोवती गुंडाळले गेले. आता बघ कसा तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या कुटुंबाचा नाश होतो, चेटकीण म्हणाली. सुधाकरला आठवलं की देशमुख गुरुजींनी त्याला एक मंत्र शिकवला होता, पण तो मंत्र म्हणायला त्याला तीन दिवस उपवास करावा लागला होता. आज त्याचा तिसरा दिवस होता. दरवाजा उघडला आणि शांता आणि तेजस आत आले. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव होते. चेटकिनीने तिच्या दोन्ही हातांनी त्यांच्याकडे इशारा केला आणि ते जागीच थिजले. पहिल्यांदा तुझ्या डोळ्यादेखत त्यांना मारीन, मग तुला त्या बाहुलीत कैद करीन, चेटकीण किंचाळली. सुधाकरने डोळे मिटून मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्याच्या गळ्यातली माळ चमकू लागली. सुधाकरने मंत्र म्हणायला सुरुवात केली. ओम नमः शिवाय असा त्याने मंत्र म्हणायला सुरुवात केली तसे चेटकिनीचे केस त्याच्या पायाभोवती सैल होऊ लागले. थांब, हा मंत्र थांबव, चेटकीण किंचाळली. तिने तिच्या दोन्ही हाताने सुधाकरच्या गळ्याकडे झेप घेतली, पण सुधाकर मंत्र म्हणत राहिला. त्याच्या गळ्यातली माळ आता सोन्यासारखी तळपत होती. त्या प्रकाशात चेटकिनीचा खरा चेहरा दिसू लागला. काळा, भयानक, जळका. तिच्या डोळ्यामधून रक्त वाहत होतं. तू माझं काहीच वाकडं करू शकणार नाहीस, सुधाकर ओरडला. आनंद गुरुजींनी मला सांगितलं होतं की तू परत येशील. त्यांनी मला या दिवसासाठी तयार केलं होतं. चेटकिनीच्या डोळ्यात आश्चर्य झळकलं. आनंद, आनंद देशमुख, तो जिवंत आहे? त्यानेच माझ्या लेकीला मारलं. त्यानेच माझ्या कुटुंबाचा नाश केला. नाही, तू चुकतेस, सुधाकर म्हणाला. आनंद गुरुजींनी मला सगळं सांगितलं आहे. तुझी लेक चेटूक करत नव्हती, तू स्वतः तिला बळी दिलास. तुला अमर व्हायचं होतं. तू तिचा बळी दिलास आणि मग गावातल्या लोकांवर आरोप केलास. चेटकीण जोरात ओरडली. तिच्या ओरडण्याने वाड्याच्या भिंती हादरू लागल्या. बाहुल्यांमध्ये चेहरे मोठ्याने रडू लागले. तू खोटं बोलतोस, ती किंचाळली आणि तिने शांता आणि तेजसकडे पाहिलं. मी आधी यांना संपवते. मग जसा तिने त्यांच्याकडे हात केला तसा सुधाकरच्या मायेचा प्रकाश आणखी तेज झाला. त्या प्रकाशात शांता आणि तेजसभोवतीचं तिचं जादू विरघळू लागलं. नको नको, चेटकीण रडू लागली. माझी लेक, माझी लाडकी, मी तिला मारलं. मला शक्ती हवी होती. मला अमर व्हायचं होतं. सुधाकरने आता मंत्राचा शेवटचा भाग म्हणायला सुरुवात केली. प्रत्येक शब्दासरशी एक एक बाहुलीमधून प्रकाश बाहेर पडू लागला आणि त्यात अडकलेले जीव मुक्त होऊ लागले. चेटकीण आता जमिनीवर कोसळली होती. तिचं शरीर काळं पडत चाललं होतं. माझी लेक, मला माफ कर, मला माफ कर. शेवटचा मंत्र पूर्ण झाला आणि संपूर्ण वाडा प्रकाशाने भरून गेला. चेटकिणीचं शरीर जळू लागलं आणि राख होऊ लागलं. तिच्या राखेतून एक तरुण मुलगी बाहेर आली, तिची लेक. तिने एकदा आपल्या आईकडे पाहिलं आणि नंतर शांतपणे अदृश्य झाली. सकाळ झाली तेव्हा वाडा पूर्णपणे कोसळला होता. सुधाकर, शांता आणि तेजस सुखरूप होते. गावातले लोक धावत आले. गंगूबाई पुढे आल्या. बाळा, तू ते केलंस, पन्नास वर्षांची शाप मुक्ती झाली. आता हे गाव मोकळं झालं. आनंद गुरुजींनी दिलेली माळ आता साधी दिसत होती, पण सुधाकरला माहीत होतं की त्यात अजूनही शक्ती आहे. त्या दिवसापासून चंद्रपूरच्या जंगलात अमावस्येला कधीही कोणाला भीती वाटली नाही. पण लोक अजूनही सांगतात की कधीतरी रात्री त्या वाड्याच्या खंडेरात एक तरुण मुलगी दिसते, शांत, प्रसन्न, आपल्या मुक्तीनंतर सुखी. पण ही कहाणी इथेच संपत नाही मित्रांनो, कारण त्या वाड्याच्या राखेतून एक बाहुली अजूनही सापडली. त्यात ती चेटकीण कैद होती. मित्रांनो, ही होती आजची भयकथा. तुम्हाला कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह.